shree swami samarth जय जय स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, shree swami samarth जय जय स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हाला shree swami samarth जय जय स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार, तर गुरुवारची आजची विशेष पूजा आहे. तर आजच्या विशेष पूजा तुमच्यासोबत एक कथा पण सांगायची आहे, म्हणजे प्रकट दिनाची कथा. प्रकट दिन कसे झा म्हणजे काय झालं प्रकट दिन, म्हणजे स्वामी कसे प्रकट झाले हे तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर ते अशी आहे कथा. तर ज्या स्वामी महाराज बघा, तर स्वा स्वामी महाराज जे आहे ते कुठून आले, क कधी आले आणि त्या त्यांच्याबद्दल कोणालाच माहिती नाही आहे आतापर्यंत तरी. पण स्वामीसुत नावाचा एक त्यांचे अतिशय महान भक्त होऊन गेलेत आणि स्वामी समर्थ हा त्यांना मुलगा पण मानायचे, म्हणजे स्वामी सुताला जे काही आहे ती मुलगा मानायचे. तर ते अनुभवावरूनच सांगते की जे आजची आजची जी काही कथा आहे प्रकट दिनाची ते तुम्हाला सांगते. तर शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून बारा कोस चेलीखेडा नावाचं एक गाव होतं. त्या ठिकाणी विजय सिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ आणि भावजईबरोबर राहायचा. तो मुलगा कोणालाही बो म्हणजे बरोबर मिसळायचा नाही तर नाही तर तिथून थोड्याशा अंतरावरच असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वृक्ष होता आणि त्याची छोटीशी दिवळी होती आणि त्यात एक छोट्या त्यातच एक छोटी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजय सिंग खूप खिशात गोट्या भरून तिथे जायचा आणि गणपतीबरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःवरच घेऊन खेळायचा. असे अनेक दिव अनेक दिवस झाले आणि एक दिवस त्यामध्ये काय झालं की परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजय सिंगला कारण बनवून आपला आविष्कार दाखवायला. तर तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया आणि विजय सिंग रोजच्या आपल्या पद्धतीने त्या दिवशी तिथे गेला आणि गणपतीबरोबर आपण आज अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज याने आपण खेळायलाच पाहिजे. तरच सर्व गोट्या त्या मूर्तीवर सम मूर्तीसमोर टाकल्या व तो बोलला, बाप्पा रोज मी तुझा डाव खेळतोय पण आज नाही, आज तू खेळायचं. बस इतकं त्याच्या तोंडातून शब्द निघताच धरणी कंपित होऊ लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला, वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाच काही कळेना की काय होतंय. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि त्या तिच्याच आगमनाची ही सूचना होती. आणि त्या ज्या ठिकाणी गण गणेश मूर्ती होती त्याच ठिकाणी धरणी दुभंग होऊन एक आठ वर्षाची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रकटली आणि तेच दुसरी तिसरी कोणी नसून ते प्र परब्रह्म Shree swami samarth Maharaj होते.
आणि तो विजय सिंग. गोट्या खेळताना तेव्हा स्वामीकडून हारला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे वचन देऊन तेथे ते गुप्त स्वामी झाले. तर अशी ही ख खरी कहाणी आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर स्वामीचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून जे काही बारा कोस दूर चेलीखेडा नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झालेला आहे.
त्या दिवसापासून प्रकट दिन हा मोठ्या उत्साहात महाराष्ट्रात सा साजरा केला जातो आणि अक्कलकोटात तर खूप छान जल्लोषाने हा दिवस साजरा केला जातो, कारण महाराज प्रकट दिन हा खूप मोठ्या उत्साहात तो तो दिवस तिथे स खूप छान साजरा केला जातो. कोणी कोणी पायी जाते आणि कोणी कोणी असं रथ करून आपल्याला जी स्वामीचा ते पायी जातात आणि अक्कलकोटचं दर्शन घेतात. खरंच खूप छान मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर आपणही प्रकट दिनाच्या दिवशी खूप छान सेवा करूया, चांगला अ म्हणजे स्वामीचा अभिषेक करूया. त्या दिवशी खरेच स्वामी आपल्या घरात आले असे समजून, आपले स्वामी आपल्या समोर आहेत असे समजून आपली सेवा करावी. आणि त्या दिवशी भरपूर सेवा केल्याने आपल्याला आपली काही संकटं दूर होतात आणि आपली काही त्याचे सेवा, आपली जी काही सेवा आहे ती ती स्वामीपर्यंत, स्वामी महाराजापर्यंत पोहोचते. तर त्या दिवशी खरंच खूप छान सेवा करा. तर अशी ही कथा आहे. आणि व प्रकट दिन तेव्हापासून जे काही मोठ्या उत्साहात साजरा तर केली जाते, पण अक्कलकोटामध्ये पण त्या दिवशी दान धर्म पण केला जातो. जे काही भाविक येतात तर ते अन्नछत्रामध्ये जे काही सगळे दान करतात, म्हणजे जे काही त्यांच्या प शक्य होईल तेवढं त्यांनी अन्नदान करण्याचा प्रयत्न क म्हणजे क अन्नदान करतात.
तर आपण पण मठात दर गुरुवारी
जाऊन आरतीला हजेरी लावावी. त्यानंतर आपण प्रसाद म्हणून केळीही वाटप करावे आणि गरजूंना खरंच नक्कीच मदत करा. तर आपली ही जी काही सेवा आहे ते आपली नक्कीच स्वामीपर्यंत पोहोचते. तर सेवा कर सेवा ही करायची नाही तर आपण चांगले कर्म, आपले जे काही प्रामाणिकपणा आहे तर ते नेहमी करायचं, आपल्या कामातून दाखवायचं. आणि जे काही काम आपण जे गरजूंना हे मदत करतो तर ती पण सेवा आपल्या महाराजाकडे जाते. तर बघू शकता इथे छान दर गुरुवारी स्वामीचं शाही स्नान असतं असं म्हटलं म्हणते मी, कारण त्यांचे खूप छान अभिषेक होतो आणि आणि स्वामी अभिषेक झाला की खूप छान हसतात असं. आणि मी स जेव्हा स्वामी असे समोर बसतात आणि त्यांच्यासमोरच मी सेवा करते असा नक्कीच भास होतो. तर आज माझी जेव्हा मी आजचा अध्याय घेतला स्वामी चरित्र सारामृताचा, तर तेव्हा एक पक्षी आला. तर तो कुठून आला माहिती नाही, तर ते नक्कीच ते पुढे क्लिप लावेल तुम्हाला दाखवण्यासाठी. तर मी सगळी सेवा केला तरी तो तिथेच होता आणि ते त्याच्यात म्हणजे तिथं थांबला म्हणजे होता म्हणून मी ते मोबाईल चालू केला होता, कारण मी जेव्हा अध्याय वाचते तेव्हा मोबाईल बंद असतो म्हणजे सेवा करताना. तर ते मी तुमच्या पुढे सांगते की तो पक्षी कुठून आला माहिती नाही, कारण समोरून जर आला असता तर समजलं असतं मला. आणि मी स्वामीचे जे अध्याय वाचत बसले होते त्याच्यामुळे मला उठता पण नाही आलं. पण तो स्वामी म्हणजे स्वामीची जी काही सेवा चालू होती तर त्याच्यामध्ये मला उठता पण येत नव्हतं आणि बोलता पण येत नव्हतं. पण तो कुठून आला माहिती नाही, कारण माझी जी काही कामं झालं होतं तेव्हा मी खिडकी लावून घेतली होती, थोडीशी खिडकी उघडी होती, पण त्यातून तो येणं शक्य नव्हतं त्याला आतमध्ये. पण काय माहिती आज कुठून आला होता पक्षी माहिती नाही. तर बरेचदा असं झालेलं आहे की माझ्यासोबत पण अनुभव घडलेले आहेत, पण ते मी कधी तुमच्यासोबत शेअर नाही केले, कारण म्हणजे कधी शक्य झालं तर नक्की शेअर करेन आणि तुम्हाला असं कॅमेऱ्यात म्हणजे कॅम शूट करेल आणि ती तुमच्यासोबत पण नक्की शेअर करेल. तर इथे माझी सगळी सेवा झाली आणि आरती झाली. ते आरतीनंतर मला नैवेद्य करायचा होता, तो म्हणजे आज म्हणजे गाजराचा हलवा केलेला आहे स्वामीसाठी. तर रोजचं काही जेवण असतं तर ते पण नैवेद्य म्हणून दाखवत असते. तर आज मी थोडं गोडमध्ये गोड पदार्थ म्हणून आज गाजराचा हलवा केलेला आहे. त्यानंतर मी नैवेद्य दाखवला आणि लगेच आपली जी काही नित्यसेवा असते तर ते करायला बसले. ही नित्यसेवा झाल्यानंतर मी पुढे पारायणला बसले होते. तर बघू शकता ते पुढे काय झालं, काय म्हणजे घडलं, तर ते तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. तर ते पुढे मी ते स्वामी स्तवन म्हणत होते आणि ते बघा इथे बसले होते मी, अशी अध्यायाला बसले होते. सुरुवात फक्त दाखवले तुम्हाला मी. ते इथे मी थोडं स्वामी समर्थाचा जप करत होते आणि मी जे अध्याय वाचायला बसले होते स श्री स्वामी श्री स्वामीचरित सारामृताचा. तर इथे बसले होते तर मला काही उठता आलं नाही. तर मी नंतर माझी सगळी अध्याय वाचून झाले तोपर्यंत हा इथेच होता. पण हा पक्षी खरंच कुठून आला, कारण पुढून तर येणं शक्यच नव्हतं. जर आला तरी मला घरच्यांनी सांगितलं असतं की हा पुढून आला आहे म्हणजे मेन हॉलमधून, पण तो तिथं नाही. पण ही खिडकी पण बघू शकता अशीच होती, म्हणजे जवळपास लावलेलीच होती. तर तिथून तिथून येणं शक्यच नाही त्याला आतमध्ये, कारण ती ख खिडकी खूप अशी घट्ट बसते जर लावायला गेले तर. पण हा पक्षी खरंच आज हा पक्ष्यांनी खरं आजारी लावली म्हणायची आणि छान सेवा करूस तर तो होता. आणि त्यानंतर मी इथे तुळशीला पाणी वगैरे घातलं. तर बघा आजची सेवा झाली छान आणि गुरुवारची पण सेवा झाली. तर तुम्हाला पण कथा कशी वाटली ते नक्की सांगा आणि आजची खरंच कोण हजेरी लावली तर ते पण तुम्हाला सांगितले. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना shree swami samarth.